जय श्रीराम, हर हर महादेव. मी Sachin Patil. तुम्ही सर्वप्रथम एक ऍड बघा.
सर, ते महिला गट बोंबा मारताय, तुम्ही ते लाडकी बहीण योजनेचा विरोध केला होता म्हणून.
कायची लाडकी फाडकी बहीण लावलो बे? हा, हे यांच्या योजना बिजना जाऊ दे बे चुलीत. सांग त्यांना 19 तारखेच्या रात्री हजार हजार पाठवतो म्हणून.
ज्यांनी केला बहिणींचा अपमान त्यांना हाणू आता पायतान.
इथे तुम्हाला एक माज दिसतोय महाविकास आघाडीच्या एका नेत्याचा, एक सिम्बॉलिक रिप्रेझेंटेशन आपण याला म्हणू शकतो. एक प्रतिकात्मक एक जाहिरात ही आहे. ही प्रतिकात्मक आहे, पण यामध्ये काही वास्तविकता आहे का? तर आपण एक बघू शकतो की आजची मानसिकता नाही, ही कित्येक वर्षांची मानसिकता आहे की आम्ही पैसे देऊन मतं विकत घेऊ शकतो. कुठली योजना आहे, काय आहे, क्षणिक लाभासाठी, तात्पुरत्या लाभासाठी जनता त्या तात्पुरत्या लाभाला भुलते आणि त्याच्या कायमस्वरूपी त्याचा विनाश ओढवून घेते. मतदानाचा हा अधिकार आहे, हाच अधिकार तुमच्याजवळ आहे. याच्याद्वारे तुम्ही निवडू शकता की तुम्हाला काय नेमकं हवं. आजपर्यंत त्या जेवढ्याही लाडकी बहीण योजनेच्या बाबतीत आज आपण तर्क वितर्क बघितले, त्यामध्ये सगळ्यात मोठा तर्क हा आपण आतापर्यंत बघितला की सरकारी खजिन्यामध्ये सरकारकडे एवढा पैसा नाहीये की हे अशा पद्धतीने लाडकी बहीण योजनेचं वाटप हे करू शकतील. कालपर्यंत यांचे हे स्टेटमेंट आहे, कालपर्यंत जी हे यांची आर्ग्युमेंट आहे, ती आर्ग्युमेंट अचानक बदलली आणि आता हे स्वतः आम्ही 3000 रुपये देऊ किंवा आम्ही याही पेक्षा जास्त रक्कम लाडक्या बहिणींना देऊ अशा पद्धतीचे हे आश्वासन देत आहेत. आजपर्यंतचं काँग्रेसचं कुठलंही आश्वासन यांनी गृहलक्ष्मीच्या मार्फत, योजनेमार्फत असो किंवा इतर त्यांनी ज्या योजना काढल्या तेलंगणासारख्या ठिकाणी, कर्नाटक सारख्या ठिकाणी, तर तेथे कुठलंही आश्वासन त्यांनी पूर्ण केलं नाही. त्याच पद्धतीचं हेही आश्वासन त्यांचं आहे. परस्पर विरोधी त्यांचे वक्तव्य आहेत, परस्पर विरोधी त्यांचे स्टेटमेंट आहेत आणि सोबतच हा एक माज आहे. तर आता आपल्याला विचार करायचा आहे की आपल्याला नेमकं काय करायचं आहे. धन्यवाद. जय श्रीराम.